कर वसुलीसाठी पालिका ऍक्शन मोडवर आहे. थकीत मिळकत करापोटी शहर हद्दवाढ भागातील सत्तावीस खुल्या मिळकतींवर बोजा चढवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात येणार असून यावर्षी महापालिका प्रशासनाच्या वतीनं एक लाख रुपये थकीत मिळकत कर असलेल्या आणि आजपर्यंत मिळकत कर न भरलेल्या शहर हद्दवाढ भागातील सत्तावीस खुल्या मिळकतींवर बोजा चढवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जेवढा मिळकत कर थकीत आहे तेवढाच बोजा चढवण्यात येणार आहे. याशिवाय यावर्षी वसुलीचा नवीन प्रयोग करण्यात आला आहे. महापालिका कर आकारणी विभागातील कर्मचाऱ्यांनी वसुलीच्या दहा टक्क्यांपेक्षा कमी वसुली आणल्यास कर्मचाऱ्यांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड करण्यात आला आहे. दरम्यान गेल्या दहा वर्षांपासून आजपर्यंत ज्या मिळकतदारांनी पालिकेचा मिळकत करच भरला नाही अशा लोकांची यादी तयार करण्याचं काम सुरू असून या मिळकतींवर बोजा चढवण्यासाठी ही प्रकरणं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आली होती. त्यानुसार आता मिळकत कर न भरलेल्या शहर हद्दवाढ भागातील सत्तावीस खुल्या मिळकतींवर बोजा चढवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जेवढा मिळकत कर थकीत आहे तेवढाच बोजा चढवण्यात येणार आहे. तसंच जप्ती कारवाई करणं, मिळकत सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं, मिळकतींचा पाणीपुरवठा बंद करणं, शहरात प्रत्येक चौकात डिजिटल फलक लावून एक लाखाच्या वर थकबाकी असलेल्या मिळकतदारांची नावं प्रसिद्ध करणं अशा प्रकारच्या कारवाया कर संकलन कर आकारणी विभागाच्या वतीनं करण्यात येत आहेत. कोणाचीही गय केली जाणार नाही असा इशारा पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला आहे. पालिका आयुक्तांनी यावर्षी कर आकारणी विभागाला तीनशे अकरा कोटी वसुलीचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी आजपर्यंत एकसष्ट टक्के मिळकत कर वसूल झाला आहे. वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ही धडक वसुली मोहीम घेण्यात येणार असल्याचंही महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं.